मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय चेहरा म्हणजे प्राजक्ता माळी. जुळून येती रेशीमगाठ मालिकेतून प्राजक्ताने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. या मालिकेने तिला प्रसिद्धी मिळवून दिली. प्राजक्ताने अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये काम केलेलं आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या गाजलेल्या शोचं सूत्रसंचालन करून प्राजक्ता प्रेक्षकांची मनं जिंकत आहे. प्राजक्ताचा चाहता वर्ग मोठा असून ती सोशल मीडियावर सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. अभिनयाबरोबरच प्राजक्ता अनेक कारणांमुळे चर्चेत असते. कलाविश्वातील करिअरसोबतच प्राजक्ता तिच्या वैयक्तिक आयुष्यातही प्रगती करत आहे. प्राजक्ता प्रभा या पुस्तकानंतर तिने प्राजक्तराज या तिच्या दागिन्यांचा ब्रँड सुरू केला. काही महिन्यांपूर्वीच प्राजक्ताने कर्जतमध्ये प्राजक्त कुंज हे फार्महाऊस खरेदी केल्याची माहिती चाहत्यांना दिली होती. त्यासाठी मोठं कर्ज काढलं असल्याचा खुलासा प्राजक्ताने एका मुलाखतीत केला होता. आता हे कर्ज फेडण्यासाठी प्राजक्ता प्रचंड मेहनत घेताना दिसत आहे. प्राजक्ता सध्या अनेक प्रोजेक्टसाठी काम करत आहे. यासाठी ती मॉडेल शूट आणि ब्रँडच्या जाहिरातीही करत आहे. असाच एक व्हिडिओ तिने इन्स्टाग्रामवर शेअर केला आहे. या व्हिडिओत प्राजक्ता जाहिरातीसाठी फोटोशूट करताना दिसत आहे. या व्हिडिओला तिने हटके कॅप्शनही दिलं आहे. कर्ज फेडायला करावं लागतं बाबा, असं कॅप्शन देत प्राजक्ताने हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तिच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी मजेशीर कमेंटही केलेल्या आहे. फोटो काढून दमली, तुमच्यासारखी कर्ज आम्हाला पण होऊ दे आणि तुमच्यासारखी कामं आम्हाला पण मिळू दे. टेन्शन not Praju, सगळं होईल. कर्ज काय ते तर फिटेलच. तुझी सगळी स्वप्न पूर्ण होवोत असेच देवाला मागेल मी, अशा कमेंट चाहत्यांनी केलेल्या आहेत. त्याबरोबरच प्राजक्ताच्या लूकवरूनही नेटकऱ्यांनी तिचं कौतुक केलेलं आहे. अशाच प्रकारच्या बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत, धन्यवाद.